मर्च्यात जनविकास क्रांतीसेना सामील होणार विष्णू कारमपुरी महाराज केंद्रातील व राज्यातील सत्ताधारी भाजपा प्रणीत महायुती सरकार संविधानामुळेच सत्तेवर येऊन संविधान बदलण्याचा डाव करत आहे अशा संविधान विरोधी सत्ताधारांच्या विरोधात सोलापुरात काढण्यात येणाऱ्या संविधान बचाव मोर्चात जनविकास क्रांतीसेना पक्ष व महाराष्ट्र कामगार सेना सहभागी होणार असल्याची माहिती जनविकास क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी दिली आहे मी जनविकास क्रांती सेना या पक्षाचा अध्यक्ष व महाराष्ट्र कामगार सेनेचा प्रदेश अध्यक्ष आपल्याला विनम्र जाहीर आवाहन करण्यात येते की देशातील मोदी सरकार त्याचबरोबर राज्यातील भाजपारूपी महायुती सरकार संविधानांची छेडछाड करून जो केंद्र सरकारने संविधानात बदल बदलण्याचा प्रकार करीत आहे ते अत्यंत निंदनीय असून त्याचा मी जाहीर निषेध करतो याच मोदी सरकारनं म्हणजे केंद्रातील भाजप रूपी की मोदी सरकार संविधानांचा आदर घेऊन संविधानाचा आधार घेऊन जो या केंद्रामध्ये सत्ता काबीज केली त्या सरकारने हुकुमशाही पद्धतीने बहुमताच्या जोरावर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं संविधान बदलण्याचा प्रयत्न करीत आहे तो निषेधार्य आहेच त्याचबरोबर या देशातील सर्व नागरिक भगिनी त्याला विरोध करणे गरजेचे आहे या संदर्भात संविधान बचाव समितीच्या वतीने दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी काढण्यात येणाऱ्या संविधान बचाव मोर्चात सर्व नागरी बंधू भगिनी सोलापुरातील नवे संपूर्ण राज्यातील बंधू भगिनी सामील व्हावे असे या ठिकाणी आवाहन करतो त्याचबरोबर कामगार कायद्यात बदल करून कामगारांचे हक्क हिरावून घेऊन कामगारांना वेटी धरून कामगारांना अत्यंत देशोदारी लाव लावून आज कामगारांसाठी आम्ही फार मोठे कायदे आणलो अशा प्रकारचं माध्यमातून आणि त्यांचं एकूणच मुलाखतीद्वारे दिसून येत आहे हे अत्यंत चुकीचं आणि खोट दिशाभूल करणारे त्यांनी माहिती पस पसरवत आहेत म्हणून या संविधान बचाव मोर्चामध्ये कामगारांसाठी जे कायदे झाले असलेले कायदे काढून टाकले त्या कायद्याचा का त्यामुळे कामगारांचा हक्क का इजावून घेण्याचा प्रयत्न झाला देखील जाहीर निषेध करून या संविधान बचाव यात्रे यात्रेसोबत कामगारांचा हक्कसुद्धा का आबाधे राहावं अशा प्रकारच्या या मोर्चा मोर्चात काढण्यात येत आहे या संविधान बचाव मोर्चास आणि कामगार हक्क संरक्षण करण्यासाठी कामगार हक्क आबाधित ठेवण्यासाठी काढण्यात येणाऱ्या मोर्चात सोलापुरातील सर्व जनविकास क्रांती सेनेचे सर्व कार्यकर्ते नागरी बंधू भगिनी व कामगार यंत्रमाग कामगार विडी कामगार असगडीत कामगार व सर्व क्षेत्रातील कामगार बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने सामील व्हावे असे आवाहन करतो मोर्चा निघणार आहे सव्वीस तारखेला सव्वीस नोव्हेंबर रोजी कर, कर, वर, या ठिकाणी आंबेडकर श्री बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथून निघून ती मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पुनम गेट येथे या ठिकाणी सभेत रूपांतर होणार आहे तरी सर्व परत एकदा आवाहन करतो सर्व नागरी बंधू भगिनी या मोर्चा सामील व्हावे जय हिंद जय महाराष्ट्र